शाहूनगरी कोल्हापूरच्या रंगभूमीवर विधिनाट्य महोत्सवात आदिवासी कला संस्कृतीचे दर्शन. कलाप्रेमी रसिकांना आदिम संस्कृतीची भुरळ, हजारो प्रेक्षकांची उपस्थिती. सुरगाणा दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई आयोजित महाराष्ट्रातील विविध भागातील कला संस्कृती एकाच मंचावर शाहू नगरीत गोविंदराव टेंबे रंगमंदिर, देवल क्लब, खासबाग मैदान, कोल्हापूर येथे विधिनाट्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, सांस्कृतिक कार्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, सांस्कृतिक कार्य विभागाचे संचालक विभीषण चौरे, पालघरवाडा येथील आदिवासी कला संस्कृती अभ्यासक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवीस ते सव्वीस मार्च तीन दिवसीय राज्यस्तरीय कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये सुरगाणा तालुक्यातील श्रीभुवन बर्डा येथील आदिवासी कलाकारांनी पारंपरिक दुर्मिळ होत चाललेल्या सांस्कृतिक कला सादर केली. यामध्ये ढाक, भक्ती वादन, मांदळ, घांगळी वादन, थाळ गायन, डेरा वादन आदी कला सादर करीत कोल्हापूरच्या कलाप्रेमी रसिकांना मंत्रमुग्ध केले. तालुक्यातील कौशल्य गावित, जनी हाडस, सुंदरी वारडे, कुसुम पवार, राहीबाई चव्हाण, भागी चौधरी यांनी डेरा वादन गायन केले. गणपत गावित, तुकाराम हाडस, मधुकर चव्हाण, सदू बागुल, शिक्षक कलाकार रतन चौधरी यांनी पारंपरिक मांदळ नृत्य सादर केले. तर वांगण येथील घांगळी वादक गायक भास्कर मसे यांनी कथा सादर केली. कलाकारांना शाल, श्रीफळ, प्रमाणपत्र, बुके देऊन गौरवण्यात आले.
मग आई लक्ष्मी माता हो देव गावच्या हनुमान बळ्याला मान हे गावच्या हनुमान बळ्याला मान जातो, लक्ष्मी मातेला मान जातो, सातशा तुऱ्या नवशा शौर्या मग वडीलपणा हे राजमाता हो, वडीलपणा राजमाता. अन बाफळीची काजळ कोठारी माऊली, मग लहान बाफळीचे भुंगा सवर्ण मान हो, लहान बाफळीचे भुंगा सवर माऊलीला मान जातो. अन सुळाच्या आजबाई सोनाजळ रुपाजळ माऊलीला मान जातो. रानवे बुवाला फैस्तेवाला अरे माझा मान जातो हे.
आज पाय सप्तशृंगी जगन मातेला, आज पाय सप्तशृंगी जगन माते ते रेणुका मातेला गिरजा भवानीला. मग आई वैष्णवा देवीला, आई वैष्णव देवीला मान जातो, कालिका मातेला गिरजा भवानीला. मग गिरजा भवानीला मान घे. आणि आज पाय गावच्या हनुमान गोळ्याला त्याही चौट्याला होळीच्या मेखराला मान जातो. मग आई शिवारी देवाला मान घे. आणि शिवारी देवाला मान जातो. आणि आज पाय कणसरी गडाची देव कणसरा, देव कणसराला मान जातो. मग माई देव कणसराला मान हो, देव कणसराला मान जातो. आज पाय सडी शिपायला, आज पाय धाप करायला, मेट करायला, दिवट करायला, हिलाळ करायला मान जातो. मग देव मानानी भरतो हे, हे मानानी भरजा. आज पाय देव कणसराला मान जातो. देव कणसराच्या मग पायी नखाला मान हो. आज पाय पायी नखाला मान जातो. पायी बोठाला लगन जोडव्याला मान जातो. पायी मासोळीला मान जातो. आईच्या पायी साखळीला मान जातो. पायी तोरडीला मान जातो. मग आईच्या तोरडीला मान घे. पायी तोरडीला, पायी वाट्याला, पायी झांजराला मान जातो. हे नाथ पाय आईच्या आता हे पुढे गोड मागे चढायला मान जातो. अन पायी ढोकराला मान जातो. मग हे देव मानानी भरतो रे. अन आईच्या आत पाय नळकांडीला मान जातो, नळकांडीला. अन आईच्या गुडगीला मान जातो. देव कंसरा पोरगीचे. मग देव मानानी भरतो रे. अन आज पायच्या मांडीला मान जातो, आईच्या मांड्या. हे आईच्या गुडघ्यात खोबरा वाटी पडून गेले, आईच्या गुडघीला मान जातो. हे आता.